अवधूत वडर यांनी शुक्रवारी या जत तालुक्यातल्या काही अधिकारी, काही लोकप्रतिनिधींच्याकडनं हॅरॅसमेंट झाली म्हणून आत्महत्या केली. ग्रामसेवकांची नेमणूक ही साधारणतः आटपाडी तालुक्यात मासाळवाडी इथे आहे. खरं तर तिथनं जर ती नेमणूक तिथं असेल आणि इथं येऊन ते कोणत्या पद्धतीने को-, आमदारांचे पी ए म्हणून काम करतायत, हे खरं तर, अ, जिल्हा परिषदेचे सी ओ, बी डी ओने यांनी तपासून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या जत तालुक्यात आम्ही प्र-, प्रशासनाच्या विरोधात करू. कनिष्ठ अभियंता अवधूत वडर यांनी शुक्रवारी या जत तालुक्यातल्या काही अधिकारी, काही लोकप्रतिनिधींच्याकडनं हॅरॅसमेंट झाली म्हणून आत्महत्या केली. खरं तर ही घटना दुर्दैवी आहे, पण या जत तालुक्यात एकतर तालुका हा मोठा आणि जत तालुक्याकडे येणारे कर्मचाऱ्यांची संख्या विचारात जर घेतला घेता जे जत तालुक्याकडे कर्मचारी आलेत, खरं त्यांना तर, अ, सगळ्या कर्मचाऱ्यांना चांगली ट्रीटमेंट या तालुक्यातल्या लोकांनी दिली पाहिजे आणि या काम कामं पूर्ण करून घेतली पाहिजे. पण ज्या पद्धतीनं अवधूत वडर यांनी आत्महत्या केली, या त्याचा खऱ्या अर्थानं ज्या, ज्या, ज्यांनी त्यांच्यावर प्रेशर दिलं म्हणून आत्महत्या केली, खरं तर या गोष्-, अ, निषेध करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या तालुक्यातल्या अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी मी प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंट, त्याचबरोबर, अ, कलेक्टर ऑफिस, अ, जिल्हा परिषद या सगळ्या अधिकाऱ्यांना मी आवाहन करतो की पोलीस डिपार्टमेंटनी खास करून या निमित्तानं खोलवर जाऊन ह्याची चौकशी केली पाहिजे आणि ह्याचे, ह्याच्यात कोण कोण ह्याचे, ह्यांच्या सगळ्यांचे ज्यांचे त्यांच्या कुटुंबांनी नावं घेतले त्यांचे सगळे सी डी आर काढले पाहिजे, त्यांचे तपासले पाहिजे आणि जर तशी काही, अ, हे आढळले असेल तर यांना कठोरात कठोर कारवाई होऊन यांना शिक्षा झाली पाहिजे. या तालुक्यातली ही प्रवृत्ती संपली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी काम करण्यास, अ, प्रवृत्त ज-, केलं पाहिजे. मी आणखीन एकदा प्रशासनाला या निमित्तानं या घटनेची खोलवर जाऊन चौकशी करणं, तपास करणं, जो काही तपासाचा भाग आहे सी डी आर तपासणं, या सगळ्या गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. खरं तर शुक्रवारी व्ही सी चालू असताना या पद्धतीनं जे काही त्या व्ही सीमध्ये घडलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईनं सुद्धा या संदर्भातली जत पंचायत समितीकडं तक्रार केली होती. त या संबंधित बी डी ओंना असेल सगळ्यांना भेटले होते, पण त्याची सुद्धा आज जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते सुद्धा तपासलं गेलं पाहिजे आणि अशा या प्रवृत्तींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे अशी या निमित्तानं मी मागणी करतो. जर याच्यात खोलवर जर चौकशी नाही झाली तर या प्रकारे एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या जत तालुक्यातल्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी केलं जाईल. त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या आईनी, काकांनी आणि भावानी आमदारांचे, विद्यमान आमदारांचे पी ए विजय मेटकरी यांचं नाव घेतलेलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य त्यांच्या पतीचं नाव घेतलेलं आहे. खरं तर हे विजय मेटकरी जे आहेत त्यांनी त्यांची मूळ आस्थापना ग्रामसेवक आहेत ते, आणि त्याची ग्रामसेवकांची नेमणूक ही साधारणतः आटपाडी तालुक्यात मासाळवाडी इथे आहे. खरं तर तिथनं जर ती नेमणूक तिथं असेल आणि इथं येऊन ते कोणत्या पद्धतीने को आमदारांचे पी ए म्हणून काम करतायत हे खरं तर जिल्हा परिषदेचे सी ओ बी डी ओने यांनी तपासून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. आणि या प्रकरणात ते जर दोषी असतील त्यांचे सगळे सी डी आर तपासत आणि त्या त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या जत तालुक्यात आम्ही प्र प्रशासनाच्या विरोधात करू.